सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. शिर्डीतील बहुचर्चित सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणातील आरोपी योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे हा कोपरगाव येथील दुय्यम कारागृहात न्यायालयीन कोठडीत असताना त्यास कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचार करण्यासाठी दुचाकीवरून नेत असताना तो पोलिसांच्या हातावर तुरी देत दुचाकीवरून उडी टाकून फरार झाल्याची धक्कादायक घटना घडल्यानं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेनं पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून सदर आरोपीला पुन्हा गजाआड करण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आरोपी योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे मूळ राहणार राम मंदिराजवळ कोल्हार खुर्द, तालुका राहुरी याच्यावर सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणासह भादवी कलम 302, 364, 143, 147, 149, 201 ॲट्रॉसिटी अंतर्गत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या गुन्ह्यात माननीय जिल्हा व अतिसत्र न्यायालय कोपरगाव यांचेकडील सेशन केस नंबर 62/2015 मधील दुय्यम कारागृह कोपरगावमध्ये तो न्यायालयीन कोठडीत असताना सदर आरोपीस दिनांक 2 जून रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास त्रास होत असल्यानं त्यास ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारकामी दुचाकीवरून नेत असताना डॉक्टर वाबळे हॉस्पिटलजवळील टी पॉईंटवरून सदर आरोपी दुचाकी वाहनाचा वेग कमी झाला असता आरोपीनं दुचाकी वाहनावरून उडी मारून तो आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर police head constable Pinu Baburao Dhakane यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात सदर आरोपी विरोधात भादवी कलम 224 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करत आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथकांच्या मदतीनं सदर आरोपीचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. सदर घटनेनं पोलीस विभागात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सदर आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील असल्यानं त्यास पुन्हा गजाआड करण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.